रामकृष्ण हरी. आपलं श्री सद्गुरू पूर्णानंद महाराज संगीत विद्यालय या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण तबल्यावरती काही अक्षर पाहणार आहोत. तर बरेच अक्षर मी आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शिकवलेत, पण आजची अक्षरे थोडीशी वेगळी आहेत. वेगळी म्हणण्याचं कारण असं की धुमाळ ठेका वाजवण्यासाठी जी डग्यावर गुपकी आवश्यक आहे, आपण ज्याला गुपकी आपण म्हणतो, तर ती चांगली येण्याकरता काही अक्षर आहेत. ते अक्षर आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर अक्षर कोणते आहेत, मी अक्षरांचं बोल सांगतो, संपूर्ण ऐका किंवा लिहून घ्या वाटलं सर. धाग धाग धा तीन ता धीन धाग धाग. मी अनेकदा आपल्याकरता रिपीट करतो. धाग धाग धा तीन ता धीन धाग धाग. आता हे कसं वाजवायचं आहे बघा अनेकदा. धाग धाग, ओके, धाग धाग. ह्यामुळे काय होतंय, गुपकी चांगली होत्या. धाग धाग धा दोन्हीकडे वाजवायचं आहे. धाग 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 धा तीन, तीन दोन्हीकडं बाहेरच्या बाजूला. धाग धाग धा तीन, ओके, ता धीन धाग धाग. ओके, ज्याला गुपकी चांगली वाजवा शिकायची आहे त्याने हा बोल खूप चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस करावा अशी माझी इच्छा आहे. धाग धाग धा तीन ता धीन धाग धाग. जर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.